श्री स्वामी समर्थ. मी बनवत आहे पुरणपोळी आमटी, खूप छान लागते. तेल तापलेलं आहे, थोडासा हिंग घालते. थोडीशी जिरे, खडा मसाला, कढीपत्ता, आपला परतलेला मसाला, आलं लसूण खोबरे आणि कांदा चांगला परतून घेतलेला आहे तेलात. चांगले तेलामध्ये परत मिक्स करून घेते. आता मी डाळीचे पाणी घालते. मला तर पुरणपोळी आमटीबरोबरच खायला आवडते, त्यामुळे मी आमटीबरोबरच खाते आणि खूप छान लागते. माझ्या काकीने मला शिकवलेले आहे आमटी. मी अजून थोडं पाणी घालते. आता मी थोडेसे पुरण घालते त्यात. खूप म्हणजे खूप छान लागते. कोथिंबीर एकदा करून बघा, खूप छान लागते. श्री स्वामी समर्थ. हे बघा किती छान. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुरवड्या, पापड, भजी खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आपली साधी पद्धत.